हाय, स्वागत आहे आपलं Anupama's vlogमध्ये. तर आजचा हा छोटासा व्लॉग आहे आमच्या बी सी पार्टीचा. तशा आम्ही दहा जणी, पण चार जणी काही गडबडीमुळे गेल्या होत्या आणि आमची बी सी पार्टी आम्ही ठेवली होती परभणीपासून जवळच असलेलं कोकोनट लगून इथं. तर याला कोकोनट लगून हे नाव का पडलं, तर इथे खूप अशी नारळाची झाडं आहेत आणि ही शेती जवळपास तीस एकर आहे. तीस एकरच्या जागेवर हा सगळा प्रोजेक्ट उभा केलेला आहे. तर आमची बी सी पार्टी होती. मध्ये एंट्री केल्यावर तुम्ही पाहता किती सुंदर अशी सगळी झाडं वगैरे. आम्ही सगळ्याजणी सोबत आलो आणि एंट्री केल्याबरोबर पहिल्यांदा उजव्या हाताला हे गाय वासरू आहे. इतकं छान वाटलं याला पाहून, पांढरी शुभ्र गाय आणि वासरू, म्हणजे कामधेनू आपण म्हणतो तशी ही गाय वासरू. आणि फोटो काढण्याचा तर मोह कोणालाच आवडलं नाही. मग आम्ही सगळ्यांनी इथे फोटो काढले. आणि खरं तर ही बी सी पार्टी होती आमची, पण बी सी पार्टीच्या ऐवजी आमची ही झाली हुरडा पार्टी. मग एंट्री केल्याबरोबर आम्ही इथं थोडा वेळ थांबलो सगळ्याजणी. प्रसन्न असं वातावरण, पांढरी शुभ्र गाय, आजूबाजूला सगळी हिरवळ आणि वेगवेगळ्या रंगाची फुलं आणि इतकं छान लोकेशन की तिथं गेल्यावर असं मोह टाळताच येत नव्हता, एवढं छान लोकेशन. आणि इथं क्रिकेट मॅच वगैरे असे मोठे मॅच होतात. एवढा मोठा हा जवळपास अडीच एकरचा हा पट्टा आहे आणि इथं छान अशी क्रिकेट मॅच वगैरे होतात. जेव्हा आम्ही एंट्री केली तेव्हा क्रिकेट मॅच सुरू होती, पण थोड्या वेळाने त्यांचं लंच टाईम झाला आणि ते लंच करायला गेलेले होते. ही सगळी नारळाची झाडं, पूर्ण सगळीकडून नारळाच्या झाडांनी याला वेड वेढलेलं आहे. आणि एक मोठा हॉल जिथं वेगवेगळे कार्यक्रम होतात. हे वेगवेगळे पक्षी एका म्हणजे संग्रहालयात असतील तशा प्रकारचे हे सगळे पक्षी होते. आणि ह्या पक्ष्यांची व्यवस्था पण खूप छान केलेली होती. वेस्ट काहीच नाही. जिथं इथं जे काय आपल्याला खायला दिलं जातं ते पण इथं ह्या पक्ष्यांना, म्हणजे फळांचे सालटी असतील किंवा पोळी असेल, जे काही उरलेलं असेल ते इथं वाया न घालवता हे पोळ्यांचे तुकडे हे सगळे ह्या पक्ष्यांना खायला देतात. म्हणजे वायाही जात नाही आणि ह्या पक्ष्यांचाही इथं उदरनिर्वाह होतो आणि छानही वाटतं यांना पाहून. मोठे मोठे हे पक्षी पाहताना असं छान वाटत होतं. एक छोटासा टँक केलेला होता, त्यात पहा तुम्ही किती छान हे पोहत आहेत मस्त आणि पाणी पण पित आहेत अशी वर मान करून. हे पाहताना तर हे दुर्मिळ झालं हे दृश्य. शहरामध्ये तर आपल्याला पटकन सापडत नाहीत. जेव्हा आपण लहानपणी पाहायचो की गल्लीमध्ये हे असे बदक वगैरे फिरायचे गल्ली बोळामध्ये, पण आता हे पाहायला मिळत नाही. छान वाटत होतं मस्त अशी पांढरी शुभ्र वेगवेगळ्या कलरचे. आणि कसं होतं की आपण ज्या धावपळीतून एखाद्या वेळेस कुठं बाहेर जातो तिथं निवांत वाटतं हे पाहताना, निवांत पाहायला मिळतं. हे सगळे वेगवेगळ्या कलरचे ससे, काही पांढरे शुभ्र होते, काही करड्या कलरचे होते. यांचं खाणं सुरू होतं. आणि हे तुम्ही पाहता की कसं त्यांनी बिल्ड केलेलं आहे इथं. आणि हा सुंदर असा रस्ता केलेला जाण्यासाठी आणि पूर्ण नारळाची झाडं. नारळाची झाडं पाहून खरंच असं कोकण कोकणात गेल्यासारखी आठवण इथं येत होती हे सगळं नारळाची झाडं पाहून. आणि स्वच्छता तर एवढी होती की सारखं इथं मावशी असायच्या, त्या सारख्या स्वच्छ करायच्या. म्हणजे कुठंही कचरा नाही, लगेच स्वच्छ करणं पाहणाऱ्यालाही छान वाटतं. आणि एंट्रीला लगेच हे आपल्या स्वागतासाठी हे वाजवणारे होते वाजंत्री. आणि डाव्या साईडला हा हत्ती. खूप छान असं एंट्री करतानाही तुम्ही पाहताय हे ऑफिस होतं आहे त्यांचं.
आणि गेल्याबरोबर मग आम्ही थोडंसं नाश्ता केला. नाश्त्याला भेळ होती, वेगवेगळ्या प्रकारचे पापड होते आणि हे पालक पालक वड्या होत्या. एकदम कुरकुरीत अशा पालक वड्या, त्याला पीठ जास्त नाही, काहीच नाही. आणि मग भेळसाठी कांदा, चटणी, ज्यांना जे पाहिजे ते कोथिंबीर बारीक चिरलेली, असे वेगवेगळे पदार्थ नाश्त्यासाठी होते. फ्रूट्स होते, पपई, पेरू, हे सगळं यांच्या शेतातलं. आणि पपई पण एकदम छान अशी गोड पपई होती. हे पेरू होते, भेळ होती, ओली सुकी दोन्ही प्रकारच्या भेळ इथं होते. आणि ही हिरवी चटणी, पुदिन्याची चटणी, हिची पण टेस्ट खूप छान होती. आणि दही. मग नेमकं असं काय घ्यायचं हा प्रश्न होता. पण असं हुरड्यासोबत वगैरे आपल्याला चटणी छान वाटते, कुणाला गूळ आवडतो, खोबऱ्याची चटणी, गूळ, शेंगदाण्याची चटणी, सगळे पदार्थ इथं अवेलेबल होते. आणि त्यात भर म्हणजे ह्या मटारच्या शेंगा. हिवाळ्यात हा मेवा हिवाळ्यातच मिळतो, तर ह्या मटारच्या शेंगा छान अशा भाजलेल्या आणि मग हुरडा. हुरडा म्हणजे असं छान कोवळा कोवळा असा हुरडा आणि छान भाजलेला, हे सगळं आम्ही नाश्ता केला. नाश्ता झाल्यानंतर आम्हाला जायचं होतं हॉलमध्ये आणि हॉलमध्ये वेगवेगळे प्रोग्राम होतात. तर या हॉलमध्ये अगोदर या सरांनी आमचे छोटे छोटे गेम घेतले आणि हे गेम झाल्यानंतर मग ह्या गेममध्ये आम्ही इतकं विसरून गेलो, वय विसरून गेलो, वेळ विसरून गेलो. त्यानंतर झाला हा मॅजिशियनचा प्रोग्राम. हा जादूगर हा पण परभणीचाच आणि रितिक माटरा असं या जादूगरचं नाव आहे. आणि त्यांनी छान असे जादूचे प्रोग्राम घेतले. <clears throat> सगळे एकदम मंत्रमुग्ध होऊन पाहत होते. कुणाला असं म्हणजे खूप दिवसांनी जादूचा प्रोग्राम पाहायला मिळाला. तर अगोदर त्यांनी एक टिश्यू पेपर घेतला, टिश्यू पेपरलाच असं जाळ लावलं आणि जाळ लावल्यानंतर त्या टिश्यू पेपरपासून त्यांनी नोटांचं एक बंडल काढलं. असे वेगवेगळे जादू. जादू म्हणजे काय, ही एक नजरबंदी असते असं म्हणतो आपण, पण पाहायला छान वाटतं, सगळ्यांना समजतं हे काही नसतं, पण छान वाटतं पाहायला, वेगळं काहीतरी वाटतं. आणि आम्ही तिथं इतका वेळ बसलो की पूर्ण जादूचे प्रोग्राम आम्हाला पाहायला खूप आवडलं. <clears throat> पाहायचं पण होतं, इकडं तिकडं सगळीकडं फिरायचं पण होतं, पण हे जादूचे प्रोग्राम पाहताना सगळेजणं एकदम तिथं स्तब्ध होऊन बसले होते. प्रत्येकजण त्याच्या जादूच्या प्रोग्रामला दाद देत होतं. आणि काही प्रोग्राम करताना त्यांनी आम्हाला वरही बोलवलं, तिथं स्टेजवरती गेलो, मजा आली, खूप छान वाटत होतं. पाहिलं तुम्ही, हे नोटा काढलेल्या आहेत. अशा पद्धतीचे जादूचे प्रोग्राम आम्ही बराच वेळ पाहिले. जादूचे प्रोग्राम आपल्या शाळेत वगैरे यायचे पहिलं, आणि आता खूप दुर्मिळ झालं आहे हे जादूचे प्रोग्राम वगैरे. आणि असे जादूचे प्रोग्राम पाहणं पण खूप छान वाटतं. बाहेर कुठं गेलं की असं वाटतं की म्हणजे तितका वेळ आपण आपल्याला विसरतो, आपलं घर विसरतो आणि आपले कामं विसरतो. जाताना तर खूप म्हणजे जाईपर्यंत आपले कामं सुरूच असतात, पण तिथे गेल्यावर आपण थोड्या वेळासाठी हे सगळं विसरतो. म्हणूनच कधी कधी बाहेरही जायला पाहिजे, थोडासा एखादा दिवस आपण आपल्या स्वतःसाठी द्यायला पाहिजे.
अशा पद्धतीचा आमचा हा दिवस होता. आम्ही स्वतःसाठी दिला हा कालचा दिवस आणि दिवसभर म्हणजे पाहत राहिलो. हे जादूचे प्रोग्राम पाहिले, सरांनी वायको सरांनी घेतलेले गेम घेतले. ते आम्हाला खूप एन्जॉय झालं ते गेम घेताना. सरांनी आमचे छान असे छोटे छोटे गेम घेतले. जादूचे प्रोग्राम पाहताना वेगवेगळे जादू जे जेव्हा ह्या मुलांनी दाखवल्या तर तेव्हा ह्या जादूचे प्रोग्राम पाहताना खूप आनंद वाटत होता की हे कसं होत असेल. एक मनाला वाटतं पण एक हे पण एक शिक्षण आहे जादूचे प्रोग्राम शिकणं. अशा पद्धतीचे झाले आणि सगळेजण पाहतो मी किती खूप मोठे मोठे ग्रुप इथं आलेले होते आणि सगळ्या ग्रुपनी छान एन्जॉय केले हे जादूचे प्रोग्राम. आणि जादूच्या प्रोग्राममध्ये नंतर आम्हाला जेव्हा त्यांनी वर बोलवलं तेव्हा खरंच अशी भीती वाटत होती. जेव्हा एक ग्रुप आलेला होता नांदेडहून, त्यांच्या हातात त्यांनी फूल दिलं आणि फुलाचं जेव्हा असं त्यांनी विचारलं की स्मेल येतो आहे का, कोणता स्मेल येतो आहे, कोणतं फूल आहे, प्रत्येकजण कन्फ्यूज होतं. प्रत्येकजण प्रत्येकजण वेगळ्या फुलाचं काहीतरी नाव सांगत होतं. आणि मी पण म्हटलं चमेलीचा फुलाचा वास येतो आहे. सगळ्यांना विचारलं आम्हाला त्यांनी. आणि नंतर पाहतो मी याच्यातून काय झालं. म्हणजे जादू ही अशी असते की आपल्यालाच कळत नाही की नेमकं काय होतं आहे. आता पाहतो मी हे जे फूल आहे, फूल ह्या दीदीच्या हातात दिलेलं होतं आणि याच्यातून काय निघतं. तर खूप असं म्हणजे इतकं एक्साइटमेंट होती. पाहिलं तुम्ही तर याच्यातून ह्या सगळ्या भिल्या, याच्यातून एक प्लॅस्टिकची पाल निघालेली होती. आणि मग हे प्रोग्राम झाल्यानंतर परत आम्ही आमच्या हे ग्राउंडमध्ये आलो. छान असे नारळाचे झाडं, म्हणजे कोकण कोकणमध्ये गेल्यासारखं असं फील येत होतं इथं गेल्यावर. छान वाटत होतं. ऊस असं कोवळं कोवळं ऊन होतं, थंडीचे दिवस आहेत आणि कोवळं ऊन तुम्ही पाहताय किती छान चमकते ऊन. आणि सगळ्या ह्या कोवळ्या उन्हाचासुद्धा आपण घरी मुद्दामून असं जात नाही, बसत नाही उन्हामध्ये, सगळं समजतं पण बसत नाहीत. आणि नंतर वेळ झाली लंचची. तर लंचमध्ये तुम्ही पाहताय की हिरवे भरीत होतं वांग्याचं, वालाच्या शेंगाची भाजी होती, हे दाल तडका होता. त्यानंतर ही मासोळवड्यांची भाजी होती. मासोळवड्या ज्याला कोणी मासवड्या पण म्हणतं. आणि हा रस्सा आणि ही मासोळवडी. मासोळवडी पण करायचं म्हणजे थोडासा म्हणजे प्रत्येकीला आपल्याला आता कुटाणा वाटतो आहे करायचं म्हणजे थोडंसं अवघड वाटतं आहे, पण इथं ही मासोळवडी होती जी सगळ्यांनी खूप एन्जॉय केली. याला खूप लेअर असतात आणि मध्ये मसाला भरलेला असतो. ही मासोळवडी म्हणजे छान वाटलं, सगळ्यांनी आनंदाने खाल्ली. भरीत वगैरे आपण जनरली घरी करतो सगळेजण, पण मासोळवडी करायचं म्हणजे थोडंसं वेळ जातो म्हणून थोडंसं टाळतो. भाकरी होत्या, बाजरीची भाकरी होती, साधी भाकरी होती. हे सगळं लंच आम्ही तिथं एन्जॉय केलं. स्वीटला गुलाबजाम होते, गुलाबजाम पण ताजे ताजे केलेले गुलाबजाम होते आणि ते पण आम्ही सगळं लंच एन्जॉय केलं. राईस आणि सगळ्यांनी हे पाहत पाहत लंच इथं हा बाहेरचा जो ग्रुप आला होता त्यांनी पण, म्हणजे नांदेडचा ग्रुप आलेला होता, सगळ्यांनी छान असं लंच एन्जॉय केलं. आणि मग असं समजलं की अरे आता तर आपल्याला जायचं आहे, आता वापस निघायची वेळ झालेली आहे, तरी पण मोह आवरत नाही आणि राहत नाही. तर हे जे छोटे मुलांसाठी इथं गेम होते, म्हणजे छोटे मुलं आल्यावर सुद्धा बोर होऊ नये त्यांच्यासाठी हे छोटे छोटे इथं खेळण्या पण ठेवलेल्या होत्या त्यांना खेळण्यासाठी. गेम पण होते, ट्रेम्पोलिन जम्प होतं तिथं. तिथं जर आमचा कियांश निघायलाच तयार नव्हता, खूप एन्जॉय करत होता, त्याला निघायचंच नव्हतं वेळ झाली तरी. हा पहा किती एन्जॉय करतोय हा. आणि ह्याला जम्पिंग इतकं आवडतं, कुठंही गेलं की याचं जम्प संपतच नाही. आणि हे छोटे छोटे टेंट केलेले होते, एक वेगळं काहीतरी म्हणजे असं वाटत होतं. सगळं सगळं एन्जॉय करायचं होतं, पण टाईमचं शेवटी लिमिट असतं, कारण आम्ही गेलोच खूप उशिरा आणि निघताना मग निघायची पण वेळ झाली. असं कियांशच काय, आम्हाला सगळ्यांनाच असं वाटत होतं की अजून थोडा वेळ इथं थांबायला पाहिजे. हा सगळा पूर्ण तुम्ही एरिया पाहताय आणि हे मुलांसाठी केलेली गेम. ही पहा माझी मैत्रीण सुनीता, हिला पण मोह आवरला नाही शेवटी घसरगुंडी खेळायचा. कियांशसोबत ही पण गेली दुसऱ्या घसरगुंडीवर. कियांश तर बघा तुम्ही, आणि ही लगेच त्याच्या मागे गेली दुसऱ्या घसरगुंडीवर. आणि हिनीसुद्धा म्हणजे घसरगुंडीचा आस्वाद घेतला, खेळली छानपैकी. आवडतं हिला सगळं आणि खरंच असं एन्जॉय करायला पाहिजे. वय तर काय वाढतच असतं, पण आपण आपले छंद जोपासायला पाहिजेत, असा म्हणजे सगळ्यांनी आपले आपले छंद जोप जोपासायला पाहिजेत. अशा पद्धतीनं आमचा दिवस पूर्ण गेला. हे पाहताय तुम्ही कोकोनट लगून. आणि संध्याकाळची वेळ झाली, लाईट्स लागले होते आम्ही निघताना. अशा पद्धतीने आमचं आम्ही बी सीची पार्टी जी होती ती खूप छान एन्जॉय केली. बी सी पार्टी म्हणता म्हणता ती आमची हुरडा पार्टीच झाली आणि निघायची वेळ झाली. जाता जाता हे तुम्ही पाहताय इथं विला पण आहे, जसं तुम्ही लोणावळ्याला वगैरे रिसॉर्ट असत त्या पद्धतीनं खूप छान वाटलं. कसं वाटलं तुम्हाला नक्की सांगा.